नवी मुंबई शहरातील sidako निर्मित पत्रकार भवन मागील चार वर्षांपासून वापराविना धुळखात पडला आहे. याबाबत वारंवार पत्रव्यवहार करून देखील अद्याप पत्रकार भवनाला मुहूर्त गवसला जात नाहीये. नवी मुंबईतील नेरूळ येथे सेक्टर अडोतीस मध्ये sidako महामंडळाने पत्रकार भवन बांधले आहे. जवळपास नऊशे ऐंशी चौरस मीटर क्षेत्रफळ असणाऱ्या या भूखंडावर sidako महामंडळाने साधारणपणे अडीच ते तीन कोटी रुपये खर्च करून तळमजला अधिक दोन मजले अशी प्रशस्त वास्तू बांधली आहे. पत्रकारांसाठी भूखंड देत असताना या ठिकाणी बांधण्यात येणाऱ्या इमारतीमध्ये संमेलन कक्ष, मनोरंजन कक्ष, बहुउद्देशीय सभागृह, अतिथी कक्ष, अद्ययावत वाचनालय तसंच प्रदर्शन केंद्र अशा सर्व व्यवस्था असतील अशी बांधणी केली. पत्रकार भवन उभारून जवळजवळ चार वर्ष लोटली आहे, परंतु आजही इमारत बंदिस्त आहे. हे पत्रकार भवन नवी मुंबई महानगरपालिकेकडे हस्तांतरित करण्याची मागणी बहुतांश स्थानिक पत्रकारांनी सातत्याने लावून धरली आहे. आता वापरत नसलेल्या ह्या वास्तूची दुरवस्था होण्यास सुरुवात झाली असून इमारतीच्या परिसरात झाडे झुडपे देखील वाढली आहे. या ठिकाणी मलनिस्सारण वाहिनींच्या चेंबर्सची झाकणे देखील चोरीला गेली आहे, तर बाहेरील संरक्षक भिंतीला असणाऱ्या प्रवेशद्वाराला कुलूप लावले आहे. मात्र हे लोखंडी प्रवेशद्वार गंजू लागले, तर इमारतीच्या आतील दरवाजांची काचा देखील फुटल्या आहे. इमारतीच्या आतमध्ये काय आहे अथवा होतंय याबद्दल कल्पना नाही. मात्र काचेच्या फुटलेल्या दरवाजांमधून आतमध्ये असामाजिक प्रवृत्तीची लोक नशापाणी करण्यासाठी इमारतीमध्ये जाऊ शकत असतील याची शक्यता नाकारता येत नाहीये. तर या इमारतीच्या दोन्ही बाजूला वाणिज्य आणि निवासी इमारती आहे, त्यामुळे या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना या अंधाऱ्या इमारतीची भीतीयुक्त त्रास वाटू लागला आहे. या परिसरातील नागरिकांच्या आरोग्याबाबत सुरक्षेचा सुद्धा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे नागरिकांच्या निधीरूपी पैशांचा अप्रत्यक्षपणे का होईना चुराडा होत आहे अशी भावना आता येथील नागरिक व्यक्त करू लागले आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.